गाईज, आता एवढी मजा आली ना, आम्ही बसमध्ये बसत होतो. मी समोर फ्रंट रो डोरनी वरती आली आणि हे मागच्या डोरनी वरती आले. तर हिला काय वाटलं माहीत आहे की मी खाली राहिली. ही तिच्या वडिलांना म्हणते, हो डॅडू, मम्मा कुठे?
हिने सांगायचं ना, हिने मी बघितलंच नाही आणि मी घाबरले किती कुठगे राहिली खाली.
अशी.
आता आम्ही दोघंच चढलो बसमध्ये.
अगं ती काही ट्रेन आहे की थांबणार नाही, बसच आहे ना.
तरी पण गाईज,
याचा अर्थ काय, माझी लेक माझ्यावर खूप प्यार करते. मजा आली. मी तर एवढी हसत होती ना, ती जेव्हा मागे पुढे बघत होती तेव्हा
सगळे लोक बसमध्ये बघतायत आणि ही हसते, गैरफायदा घेते, गैरफायदा.
सगळे बघताय तिला. अशी मज्जा. चला आता आम्ही बसमध्ये खूप टॅट्या होतोय. आम्ही बसमधून अजून एका ठिकाणी जातोय. आज फिराफिरी आहे नुसती. चलो बाय.
बाय.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे, बसमधून उतरलो आता आणि आम्ही आलो चर्चगेट साईडला. चर्चगेट साईडहून आम्ही आलो आहे गेटवे ऑफ इंडियाला. बघा, तुम्हाला दिसत असेल ते दोघे ऑलमोस्ट गेलेत पुढे आणि आम्ही आम्ही म्हणजे मी चालते मागे. मला तर एवढं थकायला झालंय, ही पोरगी काय थकत नाहीये. चला पुढे गेल्यावर भेटते. बघा गेटवे ऑफ इंडिया.
मम्मी, बोटमध्ये बसायचं.
हम्म हट चल, मी तर कधीच नाही.
चल ना,
चल हट, पागल आहे का?
चल ना. अरे
हा ती बोट माहिती आहे ना कशी गेली मग? हा
नाही नाही.
कशी बुडते ती बोट. हा बघा गेटवे ऑफ इंडिया आणि हे बघा
Get out India.
Gate of India नाही, ताज हॉटेल. बघा ही बिल्डिंग दाखवते ना. चला जाऊया जरा पुढे. तर बघा आज सोमवार आहे तरी पण इकडे किती गर्दी होती. <clears throat> आणि एक आणि तुम्हाला एक मजा सांगते, इकडे ना एक इन्फ्लुएन्सर आला होता, तर त्याच्या भोवती एवढी गर्दी जमा झाली, एवढी गर्दी जमा झाली, शेवटी पोलीस आले आणि त्यांनी त्याला बाहेर काढलं. आणि हे बघा इथे आम-, माझ्या लेकीचे किती नखरे चालू आहेत. आणि तिथे ह्यांना असं वाटलं की मी फोटो काढते, तर ते पोज देऊन उभे होते. तर मी त्यांना म्हटले, अहो मी फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ करते. <laughs> हे बघा तुम्हाला इकडे गर्दी दिसत असेल, इथेच तो इन्फ्लुएन्सर होता. शेवटी त्याला पोलीस बाहेर घेऊन गेले. एवढं खूप लोकं त्याच्यासमोर जमा झाली होती.
मरीन्सला जवळ.
गेटवे आमचं झालेलं आहे फिरून आणि आता थकलेले,
आता आम्ही जाणार आहे मरीन्सला, माय फेवरेट
एकदम थकलेले चेहरे घेऊन आम्ही चाललोय आता. काय मरीन्स लाईनला काय बघायचंय तिकडे काय माहिती.
मरीन्सला. हे बघा, मला ते आवडतं आणि मला ना तिथे ती रुस्तमजीची आईस्क्रीम खायची.
Oh my God, it's Rustomjee, you know. मला काय माहीत नाही रुस्तमजी वगैरे काय आहे.
आईस्क्रीम सँडविच असते, माहित असेल अर्ध्या लोकांना.
तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा रुस्तमजीची आईस्क्रीम कशी असते, कशी टेस्ट आहे. केस बघा सगळे माझे असे मागे तोंडावर येतात. चला, सगळे बोटिंगमध्ये या या ओरडतात आणि मला अजिबात ती बोट आवडत नाही. कसे जातात काय माहिती पाण्यामध्ये फिरत फिरत. सो चला आता आम्ही बघ इथून कसं जायचं आहे ते बघते आणि मग भेटूया आपण पुढे मरीन लाईनला गेल्यावर. हे बघा, पोचलो आहो आम्ही Marine Drive, Marine Lines, necklace queen काय सगळंच. दोघे बघा किती पटापट गेले जागा पकडा जागा पकडायसाठी. ओ पाठी या जरा, पाठी सरका जरा, पाठी सरका जरा. कसे बसलेत बघा दोघेजण समुद्रात साईडने पाय करून. असं वाटते त्यांच्या पायाला ते पाणी लागेल, पण पाणी फार खोल होतं. मला तर एवढी भीती वाटते ना, समुद्र म्हटलं की नकोच वाटतं. आणि हे बिंदास तिकडे तोंड करून बसतात. मी तर त्या साईडला तोंडही कर मी जास्त दूरपर्यंतसुद्धा समुद्र बघत नाही, कारण मला खूप भीती वाटते. हे पाणी ना समुद्राचं मला अजिबात नाही आवडत. ते किती बेकार हलते बघा, असं वाटतं की ते अगं बघ ना ते त्याच्या लाटा बघ.
अरे हलतंय काय मम्मी?
झाली की ती खाली नुसतं आणि चष्मा काढला की जवळ आहे.
जास्त वाकून बघू नका नितीन. बघा सगळे म्हणजे वॉक करायला येतात आणि आम्ही इकडे टाइमपास करायला आलो.
लोक पैसे मागतील कॉपीराईट, पैसे मागतील कॉपीराईट, पैसे मागतील कॉपीराईटचे.
आ का का
त्यांना मध्ये घेते.
अच्छा,
त्यामध्ये सोडा.
सुंदर असं दृश्य.
जातो मामा.
संध्याकाळी आलो होतो, रात्र झाली. बघा किती सुंदर नजारा आहे आणि त्या नजाऱ्यामध्ये बघा लोक इकडे बसतात. आणि माझं आमच्या साहेबांनी थकून अंग टाकलं आहे. अरे काय,
मला सकाळी उठवा.
सकाळी उठव. बर, ऑफिसला इथूनच जाल. किती छान आहे बघा.
गाईज, आम्ही घेतले फेमस रुस्तमजी वाली आईस्क्रीम. पकड, मला खाऊ दे. अरे वितळते गे. हे नव्हती पिस्ता मम्मी, रासबेरी.
गाईस, दुसरी आईस्क्रीम आहे, दुसरी. पहिली एक खाऊन झाली आहे.
मला खूप आवडली इकडची आईस्क्रीम, खूप छान आहे.
हे ना छोटासा गाळा आहे आणि गाळाच आहे हा छोटासा. आणि इथे गर्दी बघा किती आहे फक्त आईस्क्रीमसाठी.
तरी आज सोमवार असो.
ते या सोमवार आहे आणि याचं नाव आहे के रुस्तम. अगं पिस्ता होती,
ह्याच्यात नव्हती कप.
ते बघ ते खात्यात मुली तिकडे, ती बघ.
ते पिस्ता नाही, दुसरा फ्रूट आहे तो कुठला तरी. फुल बेरी.
सो इथे तिची आईस्क्रीम खाऊन झाली होती आणि आजच्या दिवसभराचं फिरणंही झालं होतं. बघा चेहऱ्यावर एवढा तिचा थकवा आला होता की काय सांगू. तर चला, आजचा आमचा हा दिवस तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.